रहिमतपूर नगरपालिकेचे बहुप्रतीक्षित खेळाचे मैदान अजूनही अपूर्ण. उद्घाटनाआधीच समोर येत आहे गंभीर दोष आणि निष्काळजीपणा. गेल्या दहा वर्षापासून सुरू असलेले रहिमतपूर नगरपालिकेचे मैदानाचे काम आजही अपूर्ण आहे. दरवर्षी घोषणा, पण कामकाज जैसे थेच. मैदानाचे हॉलचे दरवाजे तुटलेले, खिडक्यांच्या काचा फुटलेल्या, छताचा काचा जमिनीवर, वॉशरूम, पिण्याच्या पाण्याची सोय नाही आणि परिसर पूर्ण बेवारस. युवकांमध्ये संतापाचा उद्रेक. खेळासाठी मैदानच नसेल तर युवक काय करणार, असा संतप्त सवाल करत आहेत स्थानिक. व्यायामशाळेचे महागडे साहित्य धुळीत पडून खराब होत आहे. लाखो रुपये खर्च करून उभे केलेले साहित्य आज वापरात नाही. नागरिकांची ठाम मागणी, संपूर्ण प्रकारची चौकशी करा, दोषीवर कारवाई करा, अपूर्ण मैदान तातडीने पूर्ण करा, व्यायाम साहित्याचे योग्य व्यवस्थापन करा. हा.